तर शेतकरी बंधूंनो, आता सतत पाऊस असल्यामुळे आणि काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचत आहे आणि त्यामुळे पाणी धरत असल्यामुळे त्यामुळे मी एक खत सोडलेला आहे आणि कापसाची वाढ पण झाली पाहिजे, तसेच माल पण लागला पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथं चांगल्या पद्धतीनं पाते, फुलं आणि वाढ पण सुरू आहे, हे तुम्ही पाहू शकताय. तर मी कोणतं खत वापरलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकताय. SPIC कंपनीचं 13-40-13 हे मी खत वापरलेलं आहे. एकेरी साधारणतः 4 किलो आणि त्यामध्ये युरिया हे 5 किलो वापरून साधारणतः मी 9 किलो खत हे एकेरी सोडलेलं आहे. आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचा आपल्या कापसाला बुरशी लागू नये किंवा त्याची मुळाची वाढ व्हावं, सर्व व्यवस्थित राहावं, त्यासाठी तुम्ही पाहू शकता हे ऑलविन ऑनर प्लस ह्याचा मी एकेरी 1 किलोचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी लाईव्ह व्हिडिओ करून दाखवणार होतो, परंतु आमच्याकडे संध्याकाळी लाईटचा गॅप असल्यामुळे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ घेऊ शकलो नाही. आणि तरी पण चला म्हणलो आता मी कोणतं खत सोडलं आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, त्याआधी तुम्ही जर अजून शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि असंच आपण शेतीमध्ये कापसाला वेळच्या वेळेला कोणता डोस देत असतो किंवा कोणती फवारणी करत असतो त्या संदर्भात खूप सारे व्हिडिओ मी बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण अपलोड केलेले आहेत. ते जर पाहिले नसतील तर नक्की ते पण पाहून घ्या. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.